झुकल्या वेदना, झुकले सारे, छावा झुकला नाही. प्राण सोडला धर्मासाठी, पण धर्म सोडला नाही. नमस्कार, मी वैष्णवी भामरे. मी आज तुमच्यासमोर छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी मनोगत व्यक्त करते. मध्यंतरी पुष्पा नावाचा पिक्चर होता. त्याचा झुकेगा नहीं साला डायलॉग बघितल्यावरती पोरांना बरं वाटायला लागलं. पण एक पोरांना लक्षात ठेवा, पुष्पामध्ये झुकेगा नहीं साला म्हणणारा तो पुष्पा तुमचा आदर्श असेल की नाही ते माहीत नाही, पण पण वयाच्या बत्तीसाव्या वर्षी डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत डोळ्यातील एक एक भुबा ज्या राजानं गाडून रक्ताचा अभिषेक या मातीला घातला आणि त्या औ- त्या औरंग्याला औरंगाच्या समोर उभं राहून झुकेगा नहीं साला म्हणत त्या औरंग्याला स्वतःची अवकात दाखवली, तो सर्जा संभाजी महाराज आपला आदर्श असलाच पाहिजे. अहो अहो, तुमच्या माझ्या पिढ्या गडकिल्ले घाण करून शांत बसल्या. अहो, तुमच्या माझ्या अ, पिढ्या गडकिल्ले शांत अ, गडकिल्ले पा घाण करून शांत बसल्या आणि नक्कीच येणाऱ्या पिढ्या गडकिल्ले पाडल्याशिवाय शांत बसणार आहे. ते गडकिल्ले जगले पाहिजे यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. मग आपण पुतळे बांधून काहीही उपयोग नाही. महाराजांचे जिवंत स्मारक या महाराष्ट्रातील गडकिल्ले, ते गडकिल्ले आपण वाचवले पाहिजे यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा जेव्हा आपल्या शंभू महाराजांना अटक करून त्या औरंग्याकडे घेऊन गेले, तेव्हा तेव्हा तो औरंगजेब म्हणाला, नौ साल का था ये ये नौ साल का था तब मुझे मिला था आगरा में. तब तब मैंने इसको पूछा था, क्यों रे संभा, तुम्हें हमसे डर नहीं लगता? तर तुम्हें हमसे डर नहीं लगता? तेव्हा तेव्हा आपल्या शंभू महाराजांनी नऊ वर्षाचे असताना त्या औरंगजेबाला उत्तर दिले होते, हमें किसी का डर नहीं लगता, हमें किसी का डर नहीं लगता, लेकिन लेकिन औरंगजेब, हमारे वजह से सबको डर लगता है, लेकिन हमारे वजह से सबको डर लगता है. सगळे म्हणतात सगळे म्हणतात प्रेमाचे प्रतीक म्हणजेच ताजमहल. नाही हो, खरं प्रेमाचे प्रतीक कशाला म्हटलं जातं? तर जावा त्या सह्याद्रीमध्ये उभारलेल्या गडकोटांवर आणि त्या गडकोटांवर सांडलेले आमच्या मावळ्यांचे रक्त हेच सर्वात मोठे मराठ्यांचे प्रेमाचे प्रतीक आहे. जेव्हा जेव्हा महाराज आग्रा येथे होते तेव्हा औरंगजेब म्हणाला, शंभूराजे, ये हाथी आपको पसंद है, लेकिन ये हाथी तो आगरा आगरा में है, आप तो इतने छोटे हो, आप इसे महाराष्ट्र कैसे ले जाओगे? तेव्हा तेव्हा शंभू महाराजांनी त्या औरंग्याच्या डोळ्यात डोळे टाकून उत्तर दिले होते, ये तो जानवर है, बैठ कर ले जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन लेकिन हमारे आबा साहेब ने आपको जो किले दिए हैं ये तो महाराष्ट्र में, आप उन्हें आगरा कैसे ले जाओगे, आप उन्हें आगरा कैसे ले जाओगे? असे होते आपले शंभू महाराज, असे होते आपले शंभू महाराज. जेव्हा महाराजांना लहानपणी अ, लहान जेव्हा महाराज लहान होते तेव्हा बाजीप्रभूंनी अस्वलासोबत कुस्ती केली होती. ही गोष्ट शंभू महाराजांना कळाली व ते त्यांनी आबासाहेबांना सांगितले. तेव्हा शंभू महाराज म्हणाले, आबासाहेब, बाजीमामांनी अस्वलासोबत कुस्ती केली, पण आम्ही त्यांच्यापेक्षाही मोठे होऊ, आम्ही वाघासोबत कुस्ती करू. ही गोष्ट शंभू महाराजांनी सत्यात उतरवून दाखवली. हो, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद या दिवशी त्यां तुळापूर येथे शेवटचा श्वास घेतला आणि या अख्ख्या महाराष्ट्राचा छावा हरपला. तेव्हा येसुबाईंना स्वतःच्या कपाळावरचं कुंकू स्वतःच्या हाताने पुथा पुसावा लागला होता, स्वतःच्या हाताने पुसावा लागला होता. जंगलात सिंहासमोर जाणारे भरपूर होते, जंगलात सिंहासमोर जाणारे भरपूर होते, पण सिंहाचा जबडा फाडणारा मात्र एकच होता, ते म्हणजे आपले छत्रपती संभाजी महाराज. धन्यवाद.